खाते ना.
तर हाय, नमस्कार एव्हरीबडी. तर आज आपल्या काव्याचा वाढदिवस आहे आणि तिचा काय वाढदिवस सेलिब्रेट करायचा नव्हता, पण ती काय ऐकाय तयारच नव्हती. मी म्हणलं, काव्य, यंदा आपली का नाही लय तारांबळ चालू आहे, आपण पुढच्या वर्षी तुझा वाढदिवस साजरा करू. पोरगी ऐकायचं नावच घेना. मग हा बघा, तिला नादी लावायसाठी का नाही एक बारका केक आणला होता म्या. 100 रुपयाचा केक आणला तर रुसून बसले की बमे, एक वर्ष माझा शेवाळ्याचा केक बनवला होता तो आणि शेवाळ्याचा केक बनवून आपण सेलिब्रेट केलं होतं आणि ह्या वर्षी का ग असं केलं, एवढूसाच केक आणला.
धरायचं नाही.
आम्ही सगळी पाच जण बहीण भावंड आणि केक कसा खायचा एवढूसा? ह्यो तर मला एकटीलाच पुरायचा नाही. तिला म्हणलं, ह्या वर्षी उलट तुला केक तर भेटला. म्हणलं, सण्याचा वाढदिवस नाही, छोकलीचा वाढदिवस नाही, नन्याचा वाढदिवस नाही, आपण तेवढे भुंगी बारके आहे म्हणून भुंगीचा वाढदिवस केला होता, ते पण त्यांच्या इकडे गेला होता. म्हणलं, तुझ्या नशिबात तरी का नाही 100 रुपयाचा केक आहे, पुढल्या वर्षी चांगला करू. आता माझा वाढदिवस, आता बरेच जण म्हणतात की राधे, तुझा वाढदिवस तर केला होता. माझा वाढदिवस सुद्धा मी केला नव्हता. माझा वाढदिवस दुसऱ्यांना केला होता. अगं, तिला चार की.
चाललं का मला तू?
हा.
ए, चाललं नाही.
चाललं.
कपडे घे म्हणून रुसली होती. तिला म्हणलं, ह्यावर ना काय सुद्धा म्हणायचं नाही. एक तर पावसा पाण्याचा दिवस पडल्या तर अन्न नाही घरात खायला, कुठं काय करत बसते.
तुला दे. काय तो तोंड भरा.
हो का, अर्धा केक आणि अर्धी मलाई हाय बाया. बाबानं तर आज कसा दिलाय केक, किती दिवसाचा दिलाय कोणास ठाऊक. मला त्या क्रीम न काय बाया, क्रीम न मला छोकलीला दे की. अगं, हॅपी बर्थडे काय तरी म्हणा की ग.
काय मला म्हणजे दे खालचं. मला वरचं काहीच देऊ नको काय मला कारण इतकं गोड लागतं ते, प्रमाणात बाहेरच गोड लागतं.
थांब ग, काढते.
ते काय तसली मलाई हाय बे तवा, हे तसला हाय केक, काय म्हणतात ते?
आईस.
आईस न होय हो.
उगाच बिन कामाचा आहे. काय मला खालचं नाही.
ह्याच्यापेक्षा पेस्ट्री आणली असती तर काय बिघडलं असतं?
अगं, पैसे नव्हतं, मराठी कळते ना?
पण पेस्ट्री 10-10 रुपये नाही येत, 10-10 रुपये नाही येत पेस्ट्री.
10 रुपये तर कुठून आणायचं?
दिलाय. डबल
नाही दिलं.
पुढच्या वर्षी काव्याला नवीन कपडे बी घ्यायचे.
ए, अगं, तुला एकदा खायला.
केक बी मोठा आणायचा आहे.
चाकू घेऊन.
होय.
तोंडाला लावतो, खायला मला.
ए.
ए, हा मग काय काय तोंडाला क्रीम काय लावून चाटते का?
पुरला का नाही सोने सगळ्यांना केक? खाल्ला का मन भरून?
मन भरून आणि छान सेलिब्रेट झाला कावीचा बर्थडे. कुणाच झाला नसन.
मला काय मला थोडा.
तिला मी म्हणत होते माझी माझी साडी घाल, माझी साडी कुठं घालते तेव्हा साडी घालत नव्हती. अगं दे काव्याला खाऊ दे.
नको म्हणले मला तसली साडी फिडी म्हणली.
आणि तसला मोठा केक आणला असता तर पैशाचा बी नास आणि सगळ्या घरात राडा झाला असता.
लय पावसा पाण्याचं वाचवा.
हम्म.
चला नाचायला.
चला होम थिएटर लावा आणि नाचा. उगा भाकरी जिरवा.
करंट लागला.
करंट लागला आणि बघा नाच बिग नाही नाही, मुका डान्स, मुका डान्स, मुका डान्स, उगा नाचा.
मुका डान्स नाही, डीजे डान्स आहे.
ए कशाला लावते?
लावू दे की अगं ताई.
चला स्वयंपाक पाण्याचा, पोटा पाण्याचं बघा.
ताई येत येत ताई येत.
हम्म.
ताई तू मोठी कशाला जन्मली ग? तू बारकी जन्माय पाहिजे होती, नाहीतर जन्मायच नव्हती पाहिजे.
नाण्याला
कोणाचा काय पाडलाय?
तिनं हातात घेतला होता, तिनं धक्का देऊन पडला आणि तू आता त्याला कचा कचा तोडव, माझ्याकडे बघतोय.
तुझं काय हातात गेलं तर काय?
नाण्याला सण्याला दोघांना पॅन्टी 100 आणल्या, भुंगीला पॅन्टी आणल्या, तिला एक 100 रुपयाचा केक आणला, 500 रुपये गुल. आणि ती अजून म्हणते नवीन कपडे घाल. म्हणलं माझी साडी घाल, तुला लय भारी नटावते म्हणलं. सोनीनं लय नादी लावली तिला. सोने कशी का नादी लावली तिला?
मला कशाचे कपडे काय सांग बरं बघू कोणतं गाणं होतं?
लय बाय लय झाडावर चढवली हा. म्हणली मी म्हणलं तर तुला 2 दिवसांनी ड्रेस घेते, तर मला काय म्हणले माहित का? तुझं काय खरं आहे म्हणली.
बाबा.
मग म्हणलं शपथ घेते अगं म्हणली. <laughs> मी म्हणलं मी आईची शपथ काय म्हणते, तुझी तर आई मेली की. मग मी म्हणलं बरं माझी शपथ म्हणलं मी तुला बघ म्हणले 2 दिवसांनी नाही घेतलं तर काय कर म्हणते की नाही घेतल्यावर काय करते म्हणून मला बोलू नको.
आणि तुझं मरून गेल्यावर कोण घ्यायचं?
आता येतानाच करते तू मला 2 दिवसांनी ड्रेस घेणार आहे म्हणजे तू नाही जर घेतला तर मग तुला सांगते घेते चल. तेव्हा गप्प बसली, नाही तर ड्रेसच घे म्हणून रडतच होती किती माझ्या. आणि तुझं सोडलं ती माझ्या माग लागले. काय म्हणलं पाहिजे आहे बाबा.
ती कशी चाटून खाते ती. मगाशीच म्हणत होते एवढूसा केक आणलाय आणि मला पुरायचा बी नाही एकटीलाच.
असं ते एवढ्यातच खुशी मानायची असती बाळा.
अग एक काळा बर्थडे
आमच्या वेळेस बड्डे सड्डे काय नव्हतं, आम्हाला कसला केक हे बी नव्हता माहिती. तुझ्या नशिबात एवढा तरी केक आलाय.
माझं 10 रुपये.
आणि आम्हाला तर तसलं काय माहित बी नव्हतं आणि कुणाचा केक सुद्धा माहित नव्हता आणि कुणी बोलवत बी नव्हतं. आणि कुणी कुणाचा आता हे कागद
आता खावी कागद शिजवून.
लय घाण वाटायला लागलं का?
भाजून खा, तळून खा.
ही ना कसं काय
आता सगळं खाऊन झाल्यावर हिला वाटणार नाही.
आता सगळ्या माझ्या कावीचा, छकुलीचा, सण्याचा, नाण्याचा, बुंगीचा सगळ्यांचा का ना वाढदिवस लय मोठा सेलिब्रेट करणार आहे मी एकाच दिवशी.
वास येतोय त्याचा, वास येतोय.
आणि सोनीचा तर असला धिंगाणा करणार आहे का नाही.
1 जूनला. हो हो हो.
माझी लेकरं. अगं परत करायचा वाढदिवस, आता नाही बाळांनो, गप्प बसा.
को जाना पड़ेगा.
मेरे को नटना पड़ेगा. एक तारीख वाट बहन देखनी पड़ेगी, मेरे को चलना पड़ेगा.
मैं जाऊंगी किधर? मेरे घर कहाँ है तेरा घर? मेरा घर किचन है.
तोंड दाखव.
हाय दादा कोंडके, एक तर पॅन्टी झाल्या त्यांच्या अंगापेक्षा मोठ्या.
आणि काय लेकरं मला मन चिटकते ती, मला लय राग येतो.
मुदाम व्हिडिओ चालू असल्यावर हे आवाज घुमतो, त्यामुळे जास्तच कालवा करतात. माणूस बोललेलं पण कळून येईन काय ना.
ए लावा गाणी, लावा गाणी, नाचू आपण.
काय काय थोडं एक गाणं, एक
स्वयंपाक करायचाय.
एक गाणं, एक गाणं. अगं सर ना, आपण कधी हे ऐकले का?
मुझे तेरे
ते आज ऐकणार आहे.
काय थोडं एवढं एवढं थोडं.
हा बरं नाचा थोडंच गाणं, एवढं एवढंच तुम्ही पण ऐकायचं.
एवढं एवढं एवढं. हा, लावा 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 लावा.
बघ कोण किती नाचतंय,
दिवाणी दिवाणी नजर
हा?
कोण किती नाचतंय.
फिरवली नजर. आयो दिवाणी.
हळद लागली आणि हळद लागली आणि हळद लागली
मम्मीला हळद लागली.
ए काय लग्न नाही, बर्थडे आहे.
आणि हळद लागली.
ए मेरे काय गाणं आहे ती? मेरा यार का बर्थडे काय गाणं आहे ती? आयो नाही यार का बर्थडे.
18 वर्षाची झाली का ना कावी, मग मोठी पार्टी देणार आहे आम्ही.
हा, 18 वर्ष होऊस तर मैं बूढ़ी हो जाई.
18 वर्ष.
ते नाही का,
अबो.
ते नाही काय मम्मी, एक पोरग म्हणतं मेरा इंतजार करती, सबर तो करती, ते म्हणते तेरे सबर में मैं बूढ़ी हो जाती.
आता हे म्हणते माझा मी 18 वर्षाची होस तर म्हातारी होईल. आता 18 वर्ष झाले म्हातारी होईन का तरणी होईन सांगा. सण्यांना ना इतके भांडणं करत्यात, अगं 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 सांगायची सोयच नाही.
काविन काविन म्हणे म्हण ग.
तर चला आज व्हिडिओ लय उशिरा टाकला, कारण पोरांना पॅन्टीच नव्हत्या पावसा पाण्याच्या, म्हणून आणायला गेलो होतो. होतं 500 रुपये, तेवढं 500 रुपये खर्चून आलो. आता जीवाला शांती भेटली, आत्मा शांत पडला, विषय संपला. चला आता सकाळच्याला.
ए तसलं.
काय?